एका व्यक्तिरेखेचं वाचन मी आता करतोय. लेखक सदासूत, डॉक्टर संजय सदाशिव शिवदे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर गोपाळ. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला लोणंदला डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस सुरू केली. एम एस पास झाल्यानंतर मी दोन महिने सुशिक्षित आणि सुसंस्कृत बेरोजगार होतो. त्यावेळी माझे वडील जनावरांचे डॉक्टर म्हणून भुईंज इथं सेवा देत होते. आई तिथंच प्राथमिक शाळेत शिक्षिकेची नोकरी करत होती. दर तीन किंवा चार वर्षांनी बदलीही ठरलेली असायची. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास आई, वडील, मी, माझी बहीण आणि भाऊ असे आम्ही पाचही जण याच ठिकाणी होतो. वडील मला सरकारी नोकरी कर म्हणून मागं लागायचे. तेव्हा सरकारी अधिकारी आणि सरकारी नोकरी म्हणजे लग्नासाठी क्लासिक गॅरंटी असलेलं स्थळ. मला ते कधी पटायचंच नाही. किंबहुना माझा स्वभाव तो नव्हता. असो, तरीही सुरुवातीला मी सरकारी नोकरी केली. जवळजवळ अकरा महिने गेली. नंतर मी काही टिकू शकलो नाही. लोणंद या गावी स्वतःचं छोटं हॉस्पिटल भाड्याच्या जागी सुरू केलं. त्याचबरोबर अंजलीसोबत प्रपंचही मांडला होता आणि हळूहळू सगळ्याच बाजूनं माझी प्रगती होऊ लागली. लोणंदला मी कदाचित पहिला पोस्ट ग्रॅज्युएट कन्सल्टंट होतो. सर्व प्रकारच्या आजारावर उपचार करणं क्रमप्राप्त होतं. लहान गावात तुम्ही सर्जन वगैरे कोणी नसता, तुम्ही फक्त डॉक्टर असता. आमच्या सावित्री हॉस्पिटलमध्ये सर्व विभागातले रुग्ण यायचे. Medicine, surgery, gynaec, E N T, accident, poisoning, heart attack. मी तोच उद्देश ठेवून खेड्यात प्रॅक्टिस सुरू केली होती. एके दिवशी माझ्याकडे एक तरुण जुलाब उलट्या होत आहेत म्हणून आला. त्याआधी आमच्या गावात अन्य ठिकाणी तो ॲडमिट होता, पण फरक पडत नाही म्हणून तो माझ्याकडे आला. मी त्याची सखोल तपासणी केली असता मला त्याला पोटाचा टी बी असावा असं वाटलं. त्यावेळी आमच्याकडं बेसिक लॅब आणि एक्सरे मशीन होतं. मुख्य तपासणी म्हणजे क्लिनिकल तपासणीच असायची. मिरज मेडिकल कॉलेजमध्ये आम्हाला आमच्या सर्व विषयातल्या गुरुवर्यांनी जे जे शिकवलं ते ते सगळं ज्ञान मला माझ्या आयुष्यात उपयोगी पडलं. अजूनही त्यांनी शिकवलेले धडे तसेच्या तसे पाठ आहेत. टी बीच्या पोस्टिंग डेव्हिड वानलेसला असायच्या.
पंधरा दिवसात अख्खी रिस्पायरेटरी सिस्टीम, त्याचे एक्सरे आणि पुस्तकाबाहेरचं टी बीचं ज्ञान मिळायचं. डेव्हिड सिनियर सरांचं लेक्चर शब्द आणि शब्द वेचावा असं असायचं. जगातल्या आणि देशातल्या थोर व्यक्तींना टी बी कसा झाला, त्यावेळी औषधं नसल्यामुळं काय उपचार असायचे आणि मग जागतिक महायुद्धानंतर टी बीवर खूप संशोधन कसं झालं आणि आता औषधोपचार व्यवस्थित घेतल्यावर रुग्ण कसे बरे होतात, चांगले होतात, हे सगळं फक्त पंधरा दिवसात. ट्रीटमेंट योग्य वेळी, योग्य डोस, पथ्यपाणी पाळलं तर पेशंट बरा होतो. मात्र उशीर झाला की रुग्णाची अवस्था अक्षरशः एखाद्या कैद्यासारखी होते आणि हे तिथं ॲडमिट असलेले रुग्ण पाहून आम्हाला वाईट वाटायचं. पंधरा दिवसात जीवनाचं, समाजाचं एक वेगळं रूप आम्ही पाहिलं. अस्थिपंजर झालेलं पेशंटचं शरीर, उशिरा उपचार घेतल्यामुळं किंवा मध्येच उपचार सोडल्यामुळं आलेलं कायमस्वरूपी तरुण वयातलं वार्धक्य, घरच्या माणसांनी केलेली हेटाळणी, तोडलेली नाती, समाजानं फिरवलेली पाठ, हे आम्ही पाहिलं, शिकलो आणि मनाच्या एका कोपऱ्यात साठवून ठेवलं. वानलेस हॉस्पिटल म्हणजे शिस्त, सेवाभाव, स्वच्छता, नियमितपणा, कायम अभ्यासू वातावरण. आम्ही खरंच खूप नशीबवान आहोत. गोपाळचं वजन खूप घटलं होतं. त्याला जेवण जात नव्हतं. प्रचंड प्रमाणात अशक्तपणा आणि खोकला जाणवत होता. संध्याकाळी बारीक ताप येणं, रात्री झोपेत घाम अशी सगळी लक्षणं होती. टी बीचं निदान करायला मला फार वेळ लागला नाही. त्याच्या शरीराला एक वेगळा गंधसुद्धा होता. अगदी तसाच गंध आम्ही वानलेस हॉस्पिटलमध्ये हुंगला होता. गोपाळ ट्रक ड्रायव्हर होता. खेड्यातून मुंबईला माल घेऊन जायचा. आठवड्यात तीन चारदा तो मुंबईला जायचा. तिथंच एका खोलीत राहायचा. खोली म्हणजे काय तर रेस्टरूम. त्यात गावाकडचे इतर ड्रायव्हर, नोकरीवाले, नोकरी शोधायला आलेले, शिकायला आलेले असे सगळे दहा बाय दहाच्या खोलीत. मुंबई म्हणजे खेड्यातल्या लोकांसाठी तेव्हाचं फॉरेनच. मुंबई म्हणजे पैसा, मुंबई म्हणजे मायानगरी, मुंबई म्हणजे नोकरी अशी मुंबईची ओळख. पण मुंबई म्हणजे प्रदूषण, गर्दी, कोंडलेली हवा, सर्व प्रकारच्या व्यसनांचं माहेरघर. मुंबई थोडी श्रीमंत आणि बाकी सगळे नशीब आजमावण्यासाठी आलेले चाकरमानी, पोटाची खळगी भरण्यासाठी आलेले खेड्याचे गरीब, अडाणी, अशिक्षित मराठी माणसांचे लोंढे. आमचा गोपाळ लोणंदजवळच्या एका खेड्यातला.
मुंबईला गेल्यावर सिगारेटचे झुरके घ्यायला शिकला. मित्रांच्या संगतीनं दारूही ढोसायला लागला. खेड्यातल्या बंधनातून स्वतःला मोकळं करायचा तो मुंबईत. मी गोपाळवर उपचार सुरू केले. गोपाळ जवळजवळ तीन आठवडे ॲडमिट होता. वजन वाढू लागलं, ताप कमी झाला होता, खोकला पुष्कळ कमी झाला. जाताना त्याला काही मी सूचना दिल्या. उपचार कमीत कमी एक वर्ष, मध्येच बंद करून चालणार नाही. मुंबईला माझी परवानगी घेतल्याशिवाय जायचं नाही. दररोज शेतात सकाळी सहा आणि संध्याकाळी सहाला फिरायला जायचं. चांगला आहार आणि कसलंही व्यसन करायचं नाही. अगदी लहान मुलासारखं गोपाळनं सगळं काही ऐकलं. परत पंधरा दिवसानंतर तो तपासणीला आला. सुधारणा चांगली दिसू लागली. दोन महिन्यात ताप गेला, पाच किलो वजन वाढलं, खोकला, जुलाब हे सगळं थांबलं. एकूण तब्येत छान दिसत होती. एके दिवशी त्यानं मुंबईचा विषय काढला. मी त्याला स्पष्टपणे नकार दिला. गोपाळ दर महिन्याला तपासणीला यायचा. दोन महिने व्यवस्थित आला. नंतर चार महिने आलाच नाही. दिवाळीचा पहिला दिवस, घरात सण उत्सव. संध्याकाळी एक इमर्जन्सी केस आली. पाहिलं तर गोपाळच. मी ओळखू शकत नसणारा गोपाळ. पहिल्यांदा पाहिला होता तो गोपाळ. परत खंगलेला, लुकडा, बारीक झालेला गोपाळ. त्याला खूप धाप लागली होती. खोकत होता, पण त्याची ताकद खूप कमी पडत होती. अंगात ताप भरला होता. छातीत घरघर लागली होती. पोट खपाटीला गेलं होतं. तपासण्या केल्या. आता त्याच्या छातीत टीबीचे जंतू सर्वत्र पसरले होते. जाळी झाली होती. आम्ही उपचार सुरू केले. पुनश्च हरिओम. सुदैवानं त्याला गुण आला. गोपाळ कसाबसा वाचला. त्याची दोरी घट्ट होती. सुधारणा झाल्यावर त्याला मी विचारलं. नातेवाईकांनी पण सांगितलं. त्यानं दोन महिने औषध नियमितपणे घेतलं. मग मुंबईला जाऊ लागला. सुरुवातीला तपासणीला यायचा मुंबईहून. पाच महिने झाल्यावर त्यानं सगळी औषधं बंद केली. परत एकदा जीवाची मुंबई, मित्रांची मुंबई, मायानगरी मुंबई. मी परत गोपाळला समजावून सांगितलं, तू शेती कर, मुंबई तुझ्यासाठी योग्य नाही. गोपाळ समंजस होता. त्यानं कधी उलट प्रश्न, कधी उलट उत्तर केलं नाही. हल्लीचे रुग्ण जरा वेगळे आहेत. गोपाळला कळत होतं, पण वळत नव्हतं. तीन महिन्यात गोपाळ पुष्कळ सुधारला. नियमित तपासायला आला. त्याला दोन मुलंही होती. साधा गरीब माणूस, सरळ मार्गी, थोडीफार शेती. दोघा भावांना म्हणाल तर पुरेशी आणि म्हणाल तर अपुरी.
मग पोटासाठी खळगी भरण्यासाठी हातपाय हलवलेच पाहिजेत ना. अशावेळी काय तर मुंबई, मांबई असं म्हणायचे. थोडे दिवस गोपाळ आला. येताना दरवेळी शेतातली भाजी घेऊन यायचा. कधीकधी मला आवडतो तो खरवस, चीक. बरेच महिने गोपाळ आला नाही. त्याच्या भावाकडून मला कळलं होतं की त्यानं परत मुंबईला ट्रकच्या खेपा सुरू केल्या आहेत. चारच महिन्यात गोपाळ गेला, भरलेला संसार अर्धवट सोडून. आम्हाला खूप वाईट वाटलं. त्याला काही असाध्य आजार नव्हता, पूर्ण बरा होणारा आजार होता. लाखो करोडो लोकांना हा आजार होतो आणि हा आजार बराही होतो, काही अपवाद सोडले तर. आमचा गोपाळ बळी गेला का? कशामुळं? नियतीमुळं? टी बीच्या आजारामुळं? व्यसनामुळं? डॉक्टरचा सल्ला न ऐकल्यामुळं का मुंबईमुळं? आज पहाटे गोपाळची सहज आठवण आली, चौतीस वर्षानंतर. काल आमच्या दूधवाल्यानं गाय व्याली म्हणून चीक आणून दिला होता. गोपाळ व्यक्तिचित्राचं वाचन आपण ऐकलं. लेखक सदासुत, डॉक्टर संजय सदाशिव शिवदे, लोणंद. लेखन दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस. त्यांचा mobile number nine eight nine zero three six one zero double two. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.